थालीपीठ हा अस्सल मराठमोळा रंगरूप ओबडधोबड, नुसतं बघून प्रेमात पडावं असा तर नव्हेच, पण एकदा जिभेवर चव रेंगाळली की बस. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियाज मॅजिकल किचनमध्ये. सुरुवात करूया कोथिंबीर थालीपीठ आणि मुटकुळ्यांना. सर्वप्रथम मी एका भांड्यामध्ये स्वच्छ धुवून चिरलेली कोथिंबीर घेते, बाउल भरे. दोन वाटी बाजरीचं पीठ आहे, पाऊण वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आपण ह्या कोथिंबीर थालीपीठामध्ये पंचधान्यांचे पीठ टाकलेले आहे. पीठ नीट मिक्स करून घेतले. आता आपण टाकूया मसाले. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट आहे, आवडीनुसार टाका. आणि हा मिरचीचा खड्डा आहे, आठ ते दहा मिरच्यांचा. तिखट असेल तर कमी टाका. आणि मीठ चवीनुसार. अडीच चमचे मीठ लागले आहे. नीट मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर थालीपीठ आणि मुटकुळे म्हटल्यावरती कोथिंबीरीचा पदार्थ आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे, छान चव येते. काय होतं, मुलं पिझ्झा बर्गर हे सहज आवडीने खाता, पण जे आपल्या मराठमोळे थालीपीठं असे पदार्थ आहेत ते खात नाहीत. पण ते खूप पौष्टिक असतात, कारण त्याच्यामध्ये संपूर्ण धान्यांचा वापर केलेला असतो, त्याच्यामुळे ते मुलांपर्यंत पोहोचलेच पाहिजे. मिक्स करून झालं आहे. आता गरजेनुसार पाणी टाकून आपण ते मळून घेऊया. गोळा करून घ्यायचा आहे त्याचा. अशा पद्धतीने आता आपल्याला नीट मळून याचा गोळा करून घ्यायचा आहे. साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असते. असा गोळा तयार झालेला आहे आपला. आता त्याचे आपण मुटकुळे बनवून घेऊया. सर्वप्रथम मी पारंपरिक पद्धतीचे मुटकुळे बनवते. त्यासाठी पाणी स्टीम होण्यासाठी ठेवलं आहे आणि चाळण ठेवलीवरती त्याला तेल लावून घेतलं आहे. आता आपण असे मुटकुळे बनवूया. असे हाताने शेप द्यायचा आहे आणि असे ठेवून द्यायचे, जिथं जिथं होलं तिथं तिथं ठेवायचे, जेणेकरून वाफ व्यवस्थित लागून मुटकुळे पटकन शिजतील. अशा पद्धतीने सर्व मुटकुळे तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफून घ्यायचे. मी झाकण ठेवते, वाफून घेते.
आता मी त्याच पिठापासून कोथिंबीरचं थालीपीठ बनवते. हे पीठ घेतलंय मी, त्यात टाकते थोडासा चिरलेला कांदा, बारीक चिरलेला कांदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि असं थापून द्यायचं आपल्याला पॅनवरती. पॅन गरम झालाय, थोडंसं तेल फिरवून घेतलंय मी. आता हे आपल्याला थापून द्यायचंय पाण्याचा हात लावून, थोडं थोडं पाण्याचा हात लावून थापून द्यायचंय. थापून झालंय, असे त्याला होल पाडून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडायचंय जेणेकरून पराठा छान शेकतो आणि बाजूने थोडंसं तेल मीडियम गॅसवर होऊ द्यायचंय. कांदा टाकला खूप छान फ्लेवर येतो, कांदा नक्कीच टाका. आता आपलं छान थालीपीठ वरतून भाजलंय बघू शकता. आता आपण ते पलटी मारूया दुसऱ्या साईडला, असं मोकळं करून घ्यायचं बाजूने आणि असं पलटी मारायचं. बघू शकता व्यवस्थित भाजलंय. अजून भाजू घ्यायचं आपल्याला पाच मिनिटं. अशा पद्धतीने आता आपला थालीपीठ व्यवस्थित शेकलं आहे, बघू शकता. तेल पण खूप कमी लागतं, दोन्ही बाजूनी शेकलाय. आता आपण सर्व थालीपीठ बनवून घेऊया. अशा प्रकारे आपले मुटकुळे वाफून झालेले आहेत. आता आपण ते कट करून फ्राय करूया. घ्यायचं चाकूने, तुम्हाला जसे हवे तसे पातळ जाड तुम्ही कापू शकता. अशा पद्धतीने मी सर्व मुटकुळे कट करून घेतले. आता आपण ते तेलामध्ये फ्राय करूया. मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये तेल पण टाकले. आपलं तेल गरम झालं की बघूया थोडंसं टाकून. तेल गरम झालंय, मुटकुळे टाकूया. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचंय, नाहीतर मुटकुळे असे चिकटून बसतात. अशा पद्धतीने थोडे थोडे मुटकुळे टाकून हा परतून घ्यायचे. एकदम टाकले की गाळ होऊन जातो. मी पुढे पण विविध प्रकारचे पराठे बनवणारच आहे. याआधी मी बटाट्याचे पराठे केलेले आहेत. ज्यांनी बघितले नसल्यास त्यांनी नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशाच माझ्या व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपले आता मुटकुळे गरम होत आहे, लालसर कलर येतोय त्यांना.
लाल होईपर्यंत परतून घ्यायचे व्यवस्थित, जेणेकरून खायला व्यवस्थित क्रंची लागतात. त्यात तांदळाचे पीठ टाकले त्याने एक व्यवस्थित क्रंचपणा येतो त्याला. अशा पद्धतीने आपले मुटकुळे तयार झालेले आहेत. काढून घेते मी. बघू शकता व्यवस्थित रंग आलेला आहे. उरलेल्या तेलात आपण दुसरे पण फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले kothimbirche thalipith आणि मुटकुळे तयार झालेले आहेत. आता आपण ते सर्व करूया प्लेटमध्ये. अशा प्रकारे आपले kothimbirche thalipith आणि मुटकुळे तयार झालेले आहेत. ते तुम्ही नुसतेच खाऊ शकता किंवा सॉसबरोबर, चटणीबरोबर देखील खाऊ शकता. घरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. स्वस्त खा, मस्त रहा.